नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमधून आपण शिक्षक अभियोग्यतेशी संबंधित सुमारे तीस ते बत्तीस प्रश्नांचा विचार करणार आहोत आणि त्याची उत्तरं ही योग्य कोणती आणि कशी याची चर्चा करणार आहोत. शिक्षक अभियोग्यतेवरचे हे प्रश्न वेगवेगळ्या अध्यापन पद्धती, शैक्षणिक मानसशास्त्र, शैक्षणिक समाजशास्त्र यांचा परस्पर समन्वय करून योग्य अध्यापन कसं करता येईल हे याची समज ओळखणारे प्रश्न असणार आहेत. यामध्ये अध्यापनशास्त्राचा आणि मानसशास्त्राचा समन्वय करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून शिक्षकांच्या अभियोग्यतेची चाचणी या प्रकारच्या प्रश्नांमधून होऊ शकते. प्रश्न क्रमांक एक, माध्यमिक स्तरावर लोकशाही सारख्या गुंतागुंतीच्या संकल्पना शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धती कोणती आहे? यासाठी सर्वात योग्य पद्धती ही भूमिका निर्वाह आणि म्हणजे रोल प्ले मेथड आणि अनुकरण आहे, कारण यामधून ज्या प्रत्यक्ष कृतीमधून आणि समोर घडणाऱ्या नाट्यामधून विविध गोष्टींची एकमेकांमध्ये असलेली गुंतागुंत यातून सहज लक्षात येते. विज्ञान विषयातील प्रयोगशाळेचे धडे शिकण्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती आहे? तर प्रयोग आणि निरीक्षणच आहे. अर्थातच एक्सपेरिमेंट आणि निरीक्षणातून विद्यार्थी प्रत्यक्ष त्या गोष्टीचा अनुभव घेतात आणि फर्स्ट हँड एक्सपिरियन्स त्यांना मिळत असतो. प्राथमिक शाळेतील लहान मुलांना गणित शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धती कोणती आहे? तर खेळ पद्धत, व्याख्यान पद्धत, स्वाध्याय पद्धत. यामधलं खेळ आधारित शिक्षण हे जास्त आहे, जास्त सर्वात जास्त योग्य पद्धत आहे, कारण की या वयोगटातील विद्यार्थ्यांना खेळण्यात जास्त रस असतो. गतिमंद असलेल्या मुलांना शिक्षणाची मुलांना भाषा शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती आहे? तर मल्टीसेन्सरी अप्रोच जो आहे म्हणजे बहुसंवेदी पद्धत जी आहे ती सर्वात जास्त योग्य आहे, कारण जेवढ्या वेगवेगळ्या ज्ञानेंद्रियांमार्फत ज्ञान येईल त्या तेवढ्या मोठ्या प्रमाणातलं अध्ययनाची गतीही वाढेल आणि म्हणून जेवढी जास्त आपल्या अध्यापनामध्ये विविध बहुमाध्यमांचा समावेश करता येईल तेवढा तो आपण केला पाहिजे. समाजशास्त्र या विषयातील सामाजिक समस्या चर्चेसाठी सर्वात कोणती पद्धत योग्य आहे? तर गटचर्चा पद्धत ही सर्वात जास्त योग्य आहे, कारण यातून प्रत्यक्षात ज्या सामाजिक गुंतागुंतीच्या असलेल्या चर्चा त्याचे वेगवेगळे वेगवेगळे जे आस्पेक्ट्स आहेत ते या निमित्ताने लक्षात येतात आणि विद्यार्थ्यांचा विश्लेषणात्मक विचार ते विकसित होत असतात. राष्ट्रीय एकात्मता हा विषय शिकवण्याची सर्वात योग्य पद्धत कोणती आहे? तर राष्ट्रीय एकात्मतेसारखा संवेदनशील विषय सांगत असताना विविध ऐतिहासिक संदर्भ, कथा यामधून विविध यापूर्वी विविध राष्ट्रभक्तांनी कशा पद्धतीने राष्ट्रभक्ती निभावलेली या संदर्भातल्या कथा असतील, या संदर्भातील प्रत्यक्षात घडलेल्या हकीकती असतील, उदाहरणं असतील, तर ती सांगणं हे सर्वात जास्त योग्य आहे. मुलांच्या वयोगटानुसार शिक्षण पद्धत निवड शिक्षण पद्धत निवडताना कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? तर शिक्षकांना मुलांची जी मानसिक स्तर आहे तो माहिती असला पाहिजे, त्यानुसारच त्यांना त्यानुसार अध्यापन केल्यास त्यांना ते समजण्यास सोपे होते. म्हणून ते इयत्ता, तुकडी आणि वर्गातील आपला अनुभव हे लक्षात घेऊनच विद्यार्थ्यांना अध्यापन आपण केलं पाहिजे. ज्ञानेंद्रियांच्या वापरावर आधारित शिक्षण पद्धत कोणत्या मुलांसाठी सर्वात जास्त उपयुक्त आहे? तर जी मुले सर्व मुलांसाठी आहेत, कारण की ज्ञानेंद्रियांचा वापर करूनच सर्व प्रकारचे सर्व विद्यार्थी शिकत असतात. प्रत्येक व्यक्तीच ज्ञानेंद्रियाचा वापर करून शिकत असतात. म्हणून जास्तीत जास्त ज्ञानेंद्रियांचा वापर आपल्या अध्यापन पद्धतीत व्हावा. दृक, श्राव्य अशा विविध माध्यमांचा उपयोग आपण करावा. मॉन्टेसरी पद्धत कोणत्या वयोगटासाठी सर्वात योग्य आहे? मॉन्टेसरी पद्धत लहान मुलांसाठी तीन ते सहा वर्षे विकसित यासाठीच मुळात करण्यात आली आहे त्या आणि त्याच वयोगटात ती सर्वात जास्त योग्य आहे. व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी सर्वात अध्यापनाची सर्वात कोण जास्त कोणती पद्धत योग्य आहे? तर इंटर्नशिप आणि प्रत्यक्ष अनुभव. त्या निमित्ताने प्रत्यक्ष आपण म्हणू प्रॅक्टिकल अनुभव मिळतो आणि थेअरीचा प्रत्यक्षात वापर करण्याचा अनुभव या ठिकाणी मिळत असल्याने ही सर्वात जास्त योग्य पद्धत आहे. सृजनात्मक लेखन अर्थात क्रिएटिव्ह रायटिंग यासाठी सर्वात योग्य पद्धती कोणती आहे? तर लेखनाच्या स्वातंत्र्यपूर्ण स्वातंत्र्यपूर्ण लेखनाची संधी देणे, म्हणजे असं लेखन द्यावं त्याला जास्त अटीबंधनं घालू नये, अटी शर्त घालू नये, तर पूर्ण फ्रीडम द्यावं, पूर्ण संधी द्यावं, जेणेकरून तो स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरून मुक्तपणे विचार व्यक्त करू शकेल. विज्ञान प्रकल्प स्पर्धेसाठी मुलांना तयार करताना कोणती पद्धत अधिक फलदायी ठरेल? प्रयोगावर आधारित शोध, स्वतःच्या शोधाला प्रोत्साहन देण्याची पद्धत जास्त जास्त योग्य राहील, कारण विद्या प्रकल्पांमध्ये मुलांनी स्वतः प्रयोग करून निरीक्षण नोंदवणे, निरीक्षण काढ आणि निरीक्षण काढणे यामुळे त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होईल. या पद्धतीने त्यांना जास्तीत जास्त प्रोजेक्ट देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. इयत्ता पहिलीच्या मुलांना वर्णमाला शिकवण्यासाठी कोणती पद्धत सर्वात जास्त योग्य राहील? या वयोगटाचा विचार करता गाणी, कविता, चित्राद्वारे अशा मनोरंजनात्मक पद्धतीने जास्त मुलांना शिकवणे हे जास्त योग्य राहील. मानसशास्त्र या विषयातील संकल्पना शिकवण्यासाठी सर्वात जास्त योग्य पद्धत कोणती आहे? तर वास्तविक जीवनातील उदाहरणे आणि केस स्टडीज या देणे जास्त आवश्यक आहे, कारण त्यावेळेस एक व्यक्ती म्हणून दुसऱ्या व्यक्तीची उदाहरणे ऐकल्यानंतर स्वतःला रिलेट करू शकेल आणि त्या संदर्भातील संकल्पना हे समजू शकतील. भूगोल विषयातील खंड, महासागर यांचे ज्ञान देण्यासाठी सर्वात योग्य साधन कोणते आहे? तर हे देण्यासाठी पृथ्वीगोल आणि नकाशे हे सर्वात जास्त योग्य साधन आहे. विशेष गरजा असलेल्या मुलांना शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती? तर व्यक्तिगत शिक्षण योजना, इंडिव्हिज्युअल एज्युकेशनल प्लॅन. यामध्ये विद्यार्थ्याची विशेष गरज लक्षात घ्यायची आणि त्या विशेष गरजेप्रमाणे त्यासाठी त्याच्यासाठीच अध्ययन अध्यापनाची योजना तयार कर करणं याचा अर्थ याचा अर्थ I E P असा आहे. म्हणून विशेष गरज, प्रत्येकाची गरज वेगळी असल्याने I E P ही तयार करून शिकवणे योग्य ठरते. विदेशामध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी त्या त्या ठिकाणी फक्त विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच वेगळे असे नियोजन केले जात नाही, तर वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ही योजना तयार केली जाते आणि त्याला त्याच्या पद्धतीने, त्याच्या गतीने, त्याच्या आवडीच्या विषयांमध्ये त्याच्या आवडीच्या पद्धतीने शिकवले जाते. भारतासारख्या देशामध्ये जिथे प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थी संख्या जास्त आहे त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अशी योजना राबवणं शक्य होत नाही, पण विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे राबवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचमुळे त्या विद्यार्थ्याचा विशेष विकास होऊ शकतो. संगणक शिक्षण देण्यासाठी सर्वात योग्य पद्धत आहे की प्रत्यक्ष संगणकावर सराव करून दाखवणं, डेमो देणं आणि त्या डेमोमधूनच मग विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात स्वतः कृती करता येते. कला शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती आहे? कला मुक्तपणे रंगवणे, कलाकृती बनवण्याचे स्वातंत्र्य देणं महत्त्वाचं असतं. कॉपी करण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी स्वतःची स्वतः कलाकृती तयार करणं महत्त्वाचं असतं. आपण जर माहिती आहे की एक आपल्याला जर देखाव्याचा एक प्रश्न असतो ज्यामध्ये एक नदी असते, एक घर असतं, एक झाड असतं, पक्षी उडत असतात चाराच्या आकड्याप्रमाणे, नदीत एखादं बदक असतं. अशा पद्धतीची जर बघितलं तर हे सर्व आपल्याला सार्वत्रिक दिसते या पद्धतीचे चित्र. किंवा एखादं मोराचं नक्षीकाम असेल तर ज्यावेळी चित्रकला शिकवत असतात किंवा कोणतीही कला शिकवतात त्यावेळी त्यामध्ये विद्यार्थ्यांना मुक्त स्वातंत्र्य देणं आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही ते चित्र तयार करा याचं स्वातंत्र्य देणं गरजेचं असतं. विद्यार्थ्यांना चित्र काढून याचं कॉपी करा हे कौशल्य टिकवण्यास शिकवण्यासाठी ठीक आहे, पण मूल्यमापनासाठी त्यांना स्वातंत्र्य देणं हे गरजेचं असतं. शारीरिक शिक्षणच्या वर्गात सर्वात वर्गात कोणती पद्धत सर्वात प्रभावी आहे? तर प्रत्यक्ष सराव आणि खेळाधार शिक्षण हे सर्वात जास्त फायद्याचं आहे. त्यांना नुसतं व्हिडिओ दाखवून चालणार नाही, त्यांना पुस्तकातून नियम सांगून चालणार चालणार नाही, तर इतिहास सांगून चालणार नाही. त्या गोष्टी ग गरजेच्या आहेतच, त्याच्या आधारे शिक्षण खेळाची एक वृत्ती तयार होते. पण प्रत्यक्षात सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्ष सराव आणि प्रत्यक्ष खेळणं हे सर्वात जास्त त्या कौशल्यासाठी महत्त्वाचं असतं. पर्यावरण शिक्षण शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती आहे? तर निसर्ग भ्रमण, प्रत्यक्ष निरीक्षण आणि प्रकल्प हे सर्वात प्रभावी आहे, कारण की प्रत्यक्ष निसर्गात जाऊन निसर्ग शिकणं हे सर्वात जास्त प्र प्रभावी असतं. प्राथमिक स्तरावर मुलांना आकडेमोड शिकवण्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती आहे? तर खेळाखेळातून संख्या ज्ञान, कारण विद्यार्थ्यांना खेळणं आवडतं आणि संख्या गणित थोडंसं जास्त कॉम्प्लेक्स आणि संकीर्ण प्रक्रिया असल्याने ती जेवढी सोपी करता येईल, जेवढी खेळाच्या माध्यमातून शिकवता येईल तेवढी जास्त ती प्रत्यक्षात फायद्याची ठरू शकते. माध्यमिक स्तरावर इतिहास शिकवण्यासाठी सर्वात प्रभावी पद्धत कोणती आहे? कालपट्ट्या ऐतिहासिक कथन पद्धत, पाठ्यपुस्तक वाचन, तारखा, नावे, पाठ याचे पाठांतर व चित्रफीत दाखवणे यापेक्षा जे ऐतिहासिक कथन पद्धत आहे ज्याच्या माध्यमातून इतिहास हा एक सचित्रपणे, जीवनपणे, सजीवपणे उभा करू शकतो, ती पद्धत सर्वात जास्त योग्य आहे आणि ती सर्वात जास्त लक्षात राहते. बघा, चित्रपटांमधील चित्रपट असतील, मालिका असतील, जर आले त्या विशिष्ट विषयावरचे तर त्या जास्त लक्षात राहतात पुस्तकापेक्षा. म्हणून कारण की इतिहास हा सचित्र सजीव पद्धतीने सर्वात जास्त चांगल्या पद्धतीने समजतो. विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी भाषा विकासाची योग्य पद्धत कोणती आहे? त्यांना बहुसंवेदी शिक्षण पद्धती जी आहे ती क जास्त उपयोगी आहे. जेवढे जास्त विविध इंद्रियांचा वापर आपण करण्यास आपण अध्ययन अध्ययन अनुभव तयार करू तेवढा जास्त भाषा विकास त्यांचा चांगल्या पद्धतीने होईल. उच्च माध्यमिक स्तरावर अर्थशास्त्र शिकवण्यासाठी सर्वात जास्त वास्तविक पद्धत कोणती आहे? तर वास्तविक जीवनातील आर्थिक उदाहरणे आणि चर्चा ही जास्त महत्त्वाचं आहे. यासाठी सांप्रतच्या काळामधील घडणाऱ्या काही आर्थिक घटना, त्यांचं त्या बातम्यांचा संदर्भ देणं, त्या घटनांचा संदर्भ देणं, प्रत्यक्ष आपल्या घरातील बजेट कसं असेल ते सांगणं, एका शाळेतील एका विद्यार्थ्याचं बजेट कसं असणं हे सांगणं, यू पी आय कशा पद्धतीने वापरतात, ह्या सगळ्या गोष्टी ज्या दैनंदिन जीवनाशी संबंधित आहे ती उदाहरणं देणं हे जास्त गरजेचं आहे. marathi कविता शिकवण्याची सगळ्यात जास्त योग्य पद्धत कोणती आहे? तर कविते कवितेचं सुरात पाठ करून घेणे, त्याच्या अर्थाची चर्चा करणे आणि त्या आधारे विद्यार्थ्यांना काही स्वरचना करण्यास मदत करणे. या पद्धतीने पाठीचं पा त्या कवितेचं रसग्रहणसुद्धा होतं, त्याचा अर्थ अर्थ निर्वचनसुद्धा छान होतं आणि विद्यार्थी स्वतःहून कविता करण्याची क्षमतासुद्धा त्यामध्ये विकसित होण्याची शक्यता असते. प्राथमिक स्तरावर वैज्ञानिक संकल्पना शिकवण्यासाठी कोणतं पद्धत जास्त आहे? तर साधन साहित्य वापरून प्रत्यक्ष प्रयोग हे जास्त गरजेचं आहे. कोणती कृती कशी होते हे अमूर्त असते. आपण जर त्यांना सांगितलं की प्रकाशाचं विकिरण होतं प्रिझममधून आणि मग प्रकाश सात रंगात विभागला जातो, तर हे चीज याचं कल्पना करणं अवघड आहे. त्या ते जर प्रत्यक्षात प्रिझम आणून त्याच्या माध्यमातून दाखवलं तर विद्यार्थ्यांना लगेच लक्षात येईल की प्र प्रत्यक्षात काय प्रक्रिया होत आहे. किशोरवयीन मुलांसाठी समाजशास्त्र शिकवण्याची पद्धत कोणती आहे? तर सम सामाजिक समस्यांवर वादविवाद करणं हे ग जास्त गरजेचं आहे, कारण की समाजशास्त्र हा विषय जेवढा शिकण्याचा आहे तेवढा जगण्याचा सुद्धा आहे. आपण सभोवताली जगत असताना समाजशास्त्राचा अभ्यास करता आला पाहिजे आणि त्यातूनच आपण जे ज्या सामाजिक मुद्द्यांविषयी चर्चा घडवून आणली तर विद्यार्थ्यांना ते जास्त रिलेट होईल आणि त्या माध्यमातून विषय त्यांना सहज आत्मसात होईल. उच्च प्राथमिक स्तरावर नागरी शिक्षण शिकवण्यासाठी कोणती पद्धत वापरता येईल? आता ज्याला आपण राज्यशास्त्र म्हणतो किंवा सिविक्स हा शब्द त्याच्यासाठी आहे, पॉलिटिकल सायन्स हा शब्द आहे, तर यासाठी सर्वात जास्त जी आहे ती नागरी हक्क आणि कर्तव्यांवर प्रकल्प कार्य या चारपैकी विचारलेलं आहे. यापैकी सर्वात जास्त कोणतं जास्त प्रभावी होईल? तर नागरी हक्क आणि कर्तव्य म्हणजे ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज यावर प्रकल्प करणं, प्रकल्प देणे हे जास्त चांगलं होईल, त्यामुळे त्यांची जाणीव जागृती होईल.
दृष्टीबाधित मुलांसाठी गणित शिकवण्याची पद्धत ब्रेल लिपीतून स्पर्शयुक्त साहित्य वापरूनच शिकावं लागेल. त्यांना जास्तीत जास्त या विद्यार्थ्यांना ब्रेल लिपी आणि स्पर्शयुक्त साहित्य जेवढं देता येईल तेवढं त्यांचं ते इंद्रिय अतिशय प्रबळ असल्यामुळे त्या इंद्रिया माध्यमातून, स्पर्शाच्या माध्यमातून ते जास्त चांगल्या पद्धतीने शिकवू शकतात. मुलांमध्ये नैतिक मूल्य विकसित करण्यासाठी कोणतीही पद्धत वापरता येईल तर नीती कथा, प्रसंगनाट्य, समूह चर्चा यामधून चांगल्या गुणांचे संस्कार अप्रत्यक्षपणे होतात, ते खूप जास्त प्रभावी असतात. इयत्ता पाचवीतील मुलांना भूगोल शिकवण्यासाठी कोणता वापर करता येईल? भूगोल शिकवण्यासाठी कधीही कोणताही विषय जो निसर्गाशी संबंधित आहे हा प्रत्यक्ष निसर्ग भ्रमण आणि प्रतिकृती वापर या दोन पद्धतींचा वापर करता येईल. जे जे शक्य आहे ते ते समजा पर्वताचे प्रकार आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे निसर्ग भ्रमण करताना एखादा प्रकार आपल्याला दाखवता येईल, एकच प्र प्रकार निसर्गाचा प्रकार किंवा ब पर्वताचा प्रकार एका ठिकाणी असणं आवश्यक शक्य नाही, म्हणून काही ठिकाणी निसर्ग भ्रमण दाखवता येईल किंवा नदी कशी आहे, नदीच्या नदीच्या निर निर्माण होणारे प्रवाह आणि त्याच्या माध्यमातून भूरूप हे काही दाखवता येतील, काही नाही दाखवता येणार. गावाजवळ नदी असेल, गावात नदी असेल, शहरात नदी असेल तर, पण बाकीच्या भूरूपांसाठी प्रतिकृतीचा वापर करता येईल. म्हणजे जे प्रत्यक्ष दाखवणं शक्य आहे त्यासाठी निसर्ग भ्रमण आणि जे प्रत्यक्ष दाखवणं शक्य नाही त्याच्या प्रतिकृती दिल दाखवल्या तर विद्यार्थ्यांना जास्त चांगला ती संकल्पना स्पष्ट होईल. आणि marathi व्याकरण शिकवण्याची रोचक पद्धत कोणती तर शब्दखेळ शब्दखेळ आहे, शब्दकोडे, वाक्यरचन स्पर्धा अशा वेगवेगळे शाब्दिक खेळ रचणं विद्यार्थ्यांसाठी हे जास्त महत्त्वाचं राहील. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या भाषिक क्षमता ह्या जास्त चांगल्या पद्धतीने विकसित होतील. ही काही नमुना प्रश्न आहे ज्याच्या जिथे आपण अध्यापन पद्धती, विषय, विद्यार्थ्यांचं मानसिकता, मानसशास्त्र, समाजशास्त्र अशा विविध विषयांची सांगड घालून आपण या ठिकाणी अध्यापनशास्त्राच्या मदतीने शिक्षकांची अभियोग्यता कशी तपासता येईल असे प्रश्न आपण या ठिकाणी बघितला आणि चर्चा केली. अशाच स्वरूपाचे अनेक प्रश्नांचा आपण सराव करा आणि आपली जी शिक्षणाविषयीची, अध्यापनाविषयीची जी संकल्पना आहे ती अधिक अधिकाधिक स्पष्ट करून घेण्याचा प्रयत्न करा.